नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे नवीन हिंदू संवत्सराच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज या गुढीपाडवाच्या निमित्ताने घरोघरी गुढ्या उभारल्या जातात. नववर्षाच्या दिवशी गुढी उभारण्याची प्रथा इसवी सन पूर्व 5000 वर्षांपेक्षा अधिक काळापासून चालत आलेली आहे. त्या अनुषंगाने महाभारतातील काही संदर्भ आज आपण पाहणार आहोत. महाभारतातील आदिपर्व अंतर्गत अंशावतरण पर्व अध्याय 63मध्ये यासंबंधी उल्लेख आपल्याला सापडतो. राजा उपरिचर वसू हा पृथ्वीवरील महान राजा होता. त्याने आपल्या तपोबळाने इंद्रपद प्राप्त करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळी अतिशय घाबरलेल्या इंद्राने सर्व देवांसमवेत येऊन राजा उपरिचर वसूची प्रार्थना केली आणि त्याला तपस्येपासून परावृत्त केले. त्यावेळी इंद्राने राजाला सांगितले की चेदी देश हा पृथ्वीवरील अतिशय रम्य म्हणजे स्वर्गाचाच, जणू काही पृथ्वीवरचा स्वर्गच, तर ह्या देशात जाऊन तू राहा, मी स्वर्गात राहतो आणि तू ह्या पृथ्वीवरच्या स्वर्गात राहा, परंतु तपस्येने स्वर्गातील इंद्रपद प्राप्त करू नकोस. त्यावेळी इंद्राने राजा उपरिचर वसूला काही वस्तू भेट दिल्या आणि अनेक अनेक उत्तम उत्तम आशीर्वाद दिले. त्या संबंधी श्लोक आपण पाहू. यष्टिंच वैष्णवी तस्मै ददौ वृत्र निषूदनः इष्टप्रदानमुद्दिश्य शिष्टानां प्रतिपालिनी. वृत्र निषूदन म्हणजे वृत्रासुराचा नाश करणारा कोण, तर इंद्र. ह्या इंद्राने प्रेमाची भेट उपरिचर राजाला दिलेली आहे. इष्टप्रदानम उद्दिश्य यष्टीम दिलेली आहे. यष्टीम म्हणजे काय, एक काठी ह्या उपरिचर राजाला भेट म्हणून इंद्राने दिलेली आहे. ती काठी कशी होती, तर ती काठी अतिशय सामर्थ्यवान होती. ती काठी राजांचं रक्षण करीत असे. शिष्टानाम प्रतिपालिनी म्हणजे राजांचं रक्षण करीत असे. तस्याः शक्रस्य पूजार्थं भूमौ भूमिपतिस्तदा प्रवेशं कारयामास गते संवत्सरे तदा. ही काठी भेट म्हणून जेव्हा उपरिचर राजाला इंद्राकडून मिळाली तर त्याने काय केलं, शक्रस्य पूजार्थम, शक्र म्हणजे इंद्र, तर इंद्राचा सन्मान व्हावा म्हणून इंद्राच्या पूजेसाठी ती काठी एक वर्षभर उपरिचर राजाने जमिनीत गाडून ठेवली. भूमौ भूमिपतिस्तदा म्हणजे जमिनीत गाडून ठेवली. कधी? तर गते संवत्सरे म्हणजे एक वर्षभर ती काठी उपरिचर वसूने जमिनीत गाडून ठेवली. पुढची कथा उद्याच्या भागात पाहू. धन्यवाद.